बातमी भंडाऱ्यातून. भंडारा जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळं लाखनी शहरात पूर आलेला आहे. मुसळधार पावसाचा फटका लाखनी शहराला बसलाय. भंडाऱ्यातील अनेक ठिकाणी पुरामुळं मार्ग सुद्धा बंद झालेत. तर जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळं लाखनी शहरात नदीचं पाणी शिरलंय. लाखनी शहरात पूर आलाय. रात्रीपासूनच हा मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळं अनेक नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. लाखनी शहरात सुद्धा नदीचं पाणी शिरलंय. तसंच अनेक रस्ते हे पाण्याखाली गेलेत.
मी प्रमोद लांडगे, या एरियातलाच एक सदस्य आणि या एरियामध्येच राहतो मी. तर रात्रीपासून मुसळधार पाऊस आल्यामुळे या एरियामध्ये लाखनी आणि जो गराळा रोड आहे आपला, तो रोड सध्या बंद झालेला आहे सर. आणि यामध्ये खूप भीतीचे वातावरण निर्माण झालेलं आहे आणि इथं म्हणजे येण्या जाण्यासाठी खूप प्रॉब्लेम येत आहे, कारण गराळा आणि लाखनी हा रोड ब्लॉक झालेला आहे पावसामुळे आणि या एरियामध्ये रात्रीपासून खूप पाऊस पडत आहे.